इलेक्शन कमिशननी एका घरामध्ये हिंदू मुस्लिम सिख इसाई सगळ्या धर्मियांना जातींना एकत्र केलं एका घरात ऐंशी माणसं त्यांची आडनाव हो काय खान दुबे मिश्रा राव रेड्डी सगळ्या जाती धर्माची लोक ऐकियानी खरंतर कौतुकास्पद आहे की जे भारतामधलं वाटोळं चाललंय त्याच्यामध्ये इलेक्शन कमिशन ऐंशी एका घरात ऐंशी लोक विविध जाती धर्माची एकत्र जमवणार हे कौतुकास्पद काम केलं पण भारती भारतीय संविधान फायदे गेलं भारतीय संविधानाने निवडणूक आयोगाला स्वायत्त मान्यता दिलेली आहे स्वतःची स्वायत्तता वेशीवर टांगून सत्ताधारांच्या हातातलं भावलं बनलेल्या इलेक्शन कमिशननी या देशाच्या लोकशाहीचा वाटोळ केलं आणि त्यामुळे आज इलेक्शन कमिशनच्या ऑफिसवरती मोर्चा निघाला आज आम्हाला आनंद होतो की पंच्याऐंशी वर्षाचे शरद पवार साहेब पंच्याऐंशी वर्षाचे जे खारगे साहेब हे या देशातली लोकशाही विश्व वाचवण्यासाठी म्हणून रस्त्यावर उतरले संविधान वाचवण्यासाठी रस्त्यावर उतरले राहुल गांधींनी गेले सहा महिने आठ महिने जो काय अभ्यास केला आणि जगाच्या समोर हे सगळं आणून ठेवलं खरं तर भारतीय जनतेने त्यांचे आभार मानायला हवेत की लोकशाही वाचवण्यासाठी टाकलेलं हे मोठं पाऊल आहे आणि आंदोलन हा आत्मा आहे आपल्याला स्वातंत्र्य घरात बसून मिळालेलं नाही ब्रिटिशांविरुद्ध नेहरू लढले गांधी लढले वल्लभभाई पटेल लढले मौलाना अबुल कलाम आझाद लढले सुभाषचंद्र बोस लढले सगळ्यांनी जेलच्या के वाऱ्या केल्या घरी बसून कोणालाही आज स्वातंत्र्य मिळालेलं नाही त्या गांधी नेहरूंच्या विचारांचे वारसदार आज रस्त्यावर उतरले पोलिसांनी किती दबाव टाकला अरेस्ट करू अमुक करू तमुक करू कोणीही घाबरत नाही अरेस्ट करायचंय करा अरेस्ट काय हरकत पण भारतीय संविधानाशी खेळ खेळू देणार नाही पाच वर्षानंतर येणारी निवडणूक ही लोकांच्या मनात काय आहे हे मतांच्या माध्यमात दिसत तुम्ही साठ सत्तर मत सीटांवरती घोटाळा कराल आणि सत्तेत येऊन बसाल तर तुमची सत्ता ही निवडणूक आयोगाच्या मदतीने आलेली आहे आणि त्याच्या विरोधात हे आंदोलन आहे हे आंदोलन आता ही महाराष्ट्रात चोरी झाली एकोणीला पूट शकत शहात्तर लाख मत चार महिन्यात वाढतात कशी काय वाढतात पाच वाजेपर्यंत अमुक टक्के काय सत्तावन्न काय तरी टक्के मतं आणि पाच वाजल्यानंतर पुढच्या दुपारपर्यंत पंधरा टक्क्यांनी वाढ मतदानात पंधरा टक्के वाढ संध्या एका तासामध्ये तासा दीड तासामध्ये तासा काय शक्य आहे का त्यामुळे हे जे काय झालं हे अत्यंत दुर्दैवी आहे एक एक माणूस एक एकदा पाच पाच वेळा मतदान करतो आणि ते पुराव्यानेशी सिद्ध झालं एका माणसाचं नाव लखनौमध्ये मा पण आहे बँगलोरमध्ये पण आहे महाराष्ट्रामध्ये असं तसं ऊस कशाला शक्य आधार कार्ड हे एकच असलं पाहिजे असा नियम असताना एका माणसाकडे पाच पाच आधार कार्ड येतात कुठं तो पाच पाच ठिकाणी नाव नोंदवतो कसं हे सगळं खोटा संशयास्पद चोर आहे निवडणूक आयुक्त हा सत्ताधाऱ्यांच्या हातातलं भावलं आहे ज्या दिवशी सर्वोच्च न्यायालयाने दिला निक, दिलेला निकाल बदलला गेला ज्या दिवशी सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं होतं की निवडणूक आयुक्त नेमताना निव, निवडताना विरोधी पक्ष नेते पंतप्रधान आणि अजून एक मंत्री असे तिघांची मुख्य न्यायाधीश अशी समिती बनवा यांनी लोकसभेत हे प्रकरण नेलं लोकसभेमध्ये फायदा पारित करून घेतला आणि देशाच्या मुख्य न्यायाधीशांना त्या समितीच्या बाहेर फेकून दिलं फेकून दिलं आणि आपल्याला म्हणे मनाला येईल तशी समिती बनवली त्या समितीने पहिला अध्यक्ष नेमला त्या अध्यक्षांचं नाव राजीव त्या राजीवनी महाराष्ट्राच्या राजकारणाचं वाटोळ केलं पक्षांतर्गत कायदा एवढा मजबूत असताना महाराष्ट्रातल्या पक्षांतर्गत पक्षांतराला त्यांनी पंखाखाली घेतलं आणि भार महाराष्ट्र वाटोळ नाही झालं या देशातल्या लोकशाहीचं वाटोळ झालं दोन तीन हजार कोटी खर्च करा आणि कुठलंही सरकार उलटवून टाका अशा प्रकारचं जर वातावरण तयार झालं तर या देशात पुढे लोकशाही टिकणार नाही तर कसल्या निवडणूक आणि कसलं काय कशाला लढायचं त्यापक्ष घरी बसू आवड साहेब पवार साहेबांना या वयामध्ये ताब्यात घेतलं नाही असं आहे की त्याचं आम्हाला बिलकुल दुःख नाही आम्हाला आनंद या गोष्टीचा आहे की हा लढवय्या योद्धा हा संघर्ष योद्धा वयाच्या पंचेऐंशी या वर्षी रस्त्यावर उतरून लढाईत करायला तयार झाले हे सर्वात मोठं कौतुक आहे ते काय स्वतःसाठी लढत नाही आहेत या देशातली लोकशाही वाचवण्यासाठी लढत आहेत आणि आम्हाला आनंद आहे अभिमान आहे की ते स्वतः रस्त्यावर राहुल गांधी प्रियंका गांधी तरुण अटक करण्यात आलेली आहे नाही राहुल गांधी आणि प्रियंका गांधी हे तर गांधी खानदान आहे ते नेहरू गांधींचे वारसदार आहेत इंदिरा गांधीचा नातू आहे राजीव गांधीचा पोरगा आहे दोघांनी जीव दिलेत या देशासाठी जीवाचे तुकडे तुकडे झालेत दोघांचे तेव्हा त्यांना त्यांना काही हे नवीन नाही अन्याय अत्याचाराविरुद्ध लढणं ते गांधी नेहरूंच्या रक्तात असतं ते लढत आहेत तर याआधी देखील आंदोलन झालेली पाहायला मिळाली शेतकऱ्यांचं आंदोलन देखील अशाच प्रकारे दाबण्यात आलं सगळी आंदोलनं दाबण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला पण जेव्हा लोक हातात घेतात एखादी गोष्ट तेव्हा ती दाबता येत नाही हा इतिहास